कोपरगाव शहरासह तालुक्यात येणाऱ्या नैसर्गिक आपत्ती संदर्भात उपाययोजना करण्याच्या हेतूने सौमीकरण योजना अंतर्गत सरकारकडून मागवण्यात येणाऱ्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आमदार आशुतोष काळे यांनी तहसील कार्यालयात तहसीलदार संदीपकुमार भोसले यांच्या उपस्थितीत विविध विभागांच्या अधिकारी व आपत्ती व्यवस्थापन समितीच्या सदस्यांसोबत बैठक घेत अधिकाऱ्यांकडून माहिती घेत त्यांना आवश्यक सूचना दिल्या आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांकडून सातत्याने होणाऱ्या टीकेला प्रत्युत्तर देत विरोधकांवर हल्लाबोल करत त्यांना सल्ला दिला आहे. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सौमीकरण योजना जी आपत्ती व्यवस्थापनची आहे, त्याच्यामध्ये ज्या काही आपत्ती आपल्या परिसरामध्ये किंवा एकूण ज्या काही आपत्ती येतात त्याच्या बाबतीमध्ये काय काय उपाययोजना करणं शक्य आहे किंवा काय काय उपाययोजना आपल्याकडे कराव्या लागतात त्याच्याबद्दलचा प्रस्ताव हा लवकरात लवकर शासन दरबारी पाठवून त्याला मंजुरी मिळण्यासाठी सर्व विभागाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. तर त्यांना या ठिकाणी प्रस्ताव लवकर करून ते प्रस्ताव कलेक्टर ऑफिस यांची मंजुरी घेऊन शासनाकडे पाठवण्यासाठी विनंती केली, सूचना केलेली आहे. तसेच संजय गांधी याच्या बाबतीमधली श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना याच्यामध्ये येणारे सर्व विधवा असतील, परित्यक्ता, घटस्फोटित, दिव्यांग, दुर्धर आजाराने ग्रस्त, तृतीयपंथी, श्रावणबाळ वृद्ध, हे सर्व प्रकरणे जे आहे आज आजच्या बैठकीला अकराशे सत्याहत्तर ब प्रकरणं या ठिकाणी मंजूर झालेले, सॉरी आठशे तीन प्रकरणं मंजूर केलेले. आणि या बाबतीमध्ये मी सुरुवातीपासूनच म्हणजे जसं आपण मा पाहतो सार्वजनिक कामं असतील त्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, पाणी, वीज, गटारी वगैरे या सर्व ज्या गोष्टी आहेत या बाबतीमध्ये माझा पाठपुरावा असतो किंवा त्याच्यामध्ये मी विशेष सर्व ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच जे आपल्याला समाजामध्ये निराधार लोक ज्यांना आधाराची गरज आहे, जे लोक या सर्व क्रायटेरियामध्ये बसतात यांच्यामध्ये देखील यांना मदत कशी मिळेल, आधार कसा मिळेल यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. आपण जर पाहिलं दोन हजार चौदा ते एकोणीस हा कालावधी घेतला, या पाच वर्षामध्ये बावीसशे अकरा प्रकरणं मंजूर झाले.
आणि दोन हजार वीस ते तेवीस या चार वर्षामध्ये आठ हजार पाचशे पस्तीस प्रकरणं त्या ठिकाणी या सर्व योजनेमधले मंजूर झाले. म्हणजे जवळपास दुप्पट नाही, तिप्पट नाही तर चौपट त्या ठिकाणी प्रकरणं या सर्व योजनेचे मंजूर झाले. आता जे काही कामं पूर्ण मतदारसंघामध्ये चालू आहे किंवा जे काही चित्र पूर्ण मतदारसंघाचं बदललेलं दिसते, त्याच्यामुळे काही लोकांना दिशाभूल करण्याचा त्या ठिकाणी धंदा त्या ठिकाणी झालेला आहे. कुठलंच त्यांना काही याच्यावर टीका करता येत नाही. सर्व सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, यामध्ये चांगल्या प्रकारे सर्व अधिकाऱ्यांच्या मदतीने मी त्या ठिकाणी काम करतोय. ज्या ज्या नागरिकांच्या कुठल्याही अडचणी असतील यासाठी कुठेही बैठक घ्यायची वेळ आली, कधी पण त्यांना विचारा, कुठल्या अधिकाऱ्यांना विचारून घ्या. दिवस असू रात्र असू, जिथं अडचण जो कोणी सांगेल त्या ठिकाणून माझा त्यांना फोन असतो, त्या ठिकाणून लगेच त्यांचा अर्ज पाठवण्याचं काम माझं असतं. त्याच्यामुळं आत्तापर्यंत मागचं पाच वर्ष तर जाऊन द्या, परंतु या चाळीस वर्षामध्ये मागच्या सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना सार्वजनिक कामं तर करता आली नाही. व्यक्तिगत जर कामं कोणी सांगितली तर माणसं असं मागून कामं सांगायची आणि ते पुढं पुढं पळायची, अशी परिस्थिती सातत्याने मागच्या काळामध्ये राहिलेली. आणि म्हणून त्यांनी काही कामं सांगण्याची किंवा आम्हाला शिकवण्याची गरज नाही. लोकांच्या ज्या गरजा आहे त्या लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो. ज्यांना स्विमिंग पूल त्या ठिकाणी बांधता आला नाही, बस स्टँडचं काम बघितलं ते व्यवस्थित करता आलं नाही, हे लोकांच्या गरजा काय हे जर लक्षात येत नसेल तर तुम्ही कशाला उगीच लोकांची दिशाभूल करताय. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी लोक उघड्या डोळ्यांनी पाहताय. याच्यामध्ये आपण किती दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तर लोक आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही. तेव्हा आपण आपलं जे काय असेल तुमच्यापुरती बघा, एवढा माझा त्यांना सल्ला आहे, एवढं बोलतो. आपल्याला अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
दादा, वारंवार जे होत आहे की तीन हजार कोटींचा निधी आणला कुठं गेला, असं अशा प्रकारचे आरोप होत आहे, कसं बघताय?
तीन हजार कोटीचा निधी आणला तो लोकांना दिसतोय कुठं खर्च झालेला. आज आपण पाहतोय कोपरगाव शहरामध्ये एवढे रस्ते झाले, याच्या अगोदर लोक कधी म्हणत नव्हते का रस्त्याला स्पीड ब्रेकर घाला. लोक स्पीड ब्रेकर घालायची का बरं मागणी करताय? लोकांचं स्पीड वाढलं आहे, स्पीड कमी करण्यासाठी स्पीड ब्रेकरची गरज पडते.
आता आपण पाहतोय तलावाचं काम चालू आहे, दर दोन महिने झाले का त्याच्यामध्ये कोर्टामध्ये अर्ज आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासारखे नाही, आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी लढतोय. परंतु दर दोन महिन्याला असं काय विषय का अर्ज करून हे पाणी हे पाण्याचं जी काही योजना आहे ती थांबवावी असं काम त्याच्या ठिकाणी चालू आहे. प्रश्न जर सुटले तर राजकारण संपून जातं ना, कुठल्या प्रश्नावर राजकारण करायचं? त्याच्यामुळे प्रश्न सुटले नाही पाहिजे असा सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे आणि आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय. यासाठी एवढा निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतोय. तीन हजार कोटी एकोणतीसशे कोटीपर्यंत पोहोचलेले, पण मला खात्री आहे आपण तीन हजारचे पण पुढे जाणार आहे. त्यामुळे त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. आपण सातत्याने काम करून लोकांचे प्रश्न सोडवणार, त्यांनी त्यांच्यापुरती बघावं काय करायचं.
दादा, अनेक दिवसांपूर्वी जे मार्केट यार्डचा रोड असेल, जुना टाकळी रोड असेल, या रस्त्याची भूमिपूजन झालेले आहे, परंतु अद्याप देखील कामाला सुरुवात झालेली नाही आहे. धुळीने तिथले नागरिक त्रस्त आहेत.
नाही, ती खरी गोष्ट आहे. पी डब्ल्यू डीकडनं त्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर जशी होईल तातडीने ते काम चालू कसं होईल यासाठी मी लक्ष ठेवून.